तर माझ्यासाठी मी एक एक्सपेन्सिव्ह पार्सल मागवलेलं आहे आणि त्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही बघायला भेटणार आहे. पण त्या अगोदर श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आजचा दिवस रविवारचा होता म्हणून सगळ्या देवांना पितांबरीने धुवून घेतलेलं होतं. देवपूजा झाली, स्वयंपाक बनवून घेतला, भाजी बनवून घेतली आणि आज भाजी बनवलेली होती वांग्याची. खूप घाई झालेली होती तरीसुद्धा बनवून घेतलेला होता नाश्ता आणि पोहे बनवलेले होते, कारण की सगळ्यांनाच कोणाला गोळ्या कोणाला औषधं खायची असतात म्हणून मग नाश्त्यामध्ये पोहे बनवले आणि एवढ्या लवकर काही जेवण करत नाहीत म्हणून मग नाश्ता बनवला, नाश्ता केला आणि पटकन आवरलं आणि आम्ही निघालेलो होतो खानापूरला. तर सारखं फिरत असते म्हणणार तुम्ही, तर काय करणार, काय तर काम असतं त्याच्यामुळं आम्ही जात असतो.
तर मेन कारण होतं पोरांचे हेअरकट करायचे होते म्हणून आम्ही खानापूरमध्ये मनपसंतमध्ये आलेलो होतो. तर तिथं आल्यानंतर आमच्या उर्वीला विचारत होते तुझं नाव काय, गाव काय, पण उर्वी आमचं काय तर वेगळंच बोलत होती. ते झाल्यानंतर आम्ही लगेच आलेलो होतो, ज्या साड्या आणलेल्या होत्या तर त्याच्यासाठी फॉल पाहिजे होते म्हणून म्हणून मग आम्ही दुसऱ्या दुकानात आलेलो होतो आणि माझं येणार होतं आज पार्सल. म्हणलं आता घरी जाईपर्यंत पार्सलवाला येऊन रिटर्न जाईना म्हणजे बरं. तोपर्यंत आम्ही आमचं काम करून घेतलेलं होतं. कोरेमार्टमध्ये आलेलो होतो, थोडंफार सामान घ्यायचं होतं.
आणि आता तर संक्रांत आलेली आहे, मग काय हे राहिलं ते राहिलं, किती सामान घ्या काही ना काही तर राहिलेलंच असते मागं. तर जे घ्यायचं होतं ते घेतलं. आणि पोरांना मेन म्हणजे की बाहेर आले की भूक लागते का तर हे खायला भेटतंय ना त्याच्यामुळं, तर त्यांच्यासाठी खाऊ घेतलेला होता, आमच्यासाठी भजी घेतलेले होते. आणि आज आमच्या रानामध्ये करायचं होतं उद्घाटन. उद्घाटन म्हणजेच की नवीन शेड बांधलेला आहे तर त्याचं म्हणजे पूजा करायची होती, छोटीशीच पूजा करायची होती म्हणून आम्ही तिथून थेट आलेलो होतो रानात. रानात आलो, पूजा केली, दूध उतू घालवायचं होतं, दूध उतू घालवलं आणि एक रूम पण काढलेली आहे आम्ही, कारण की गडी ठेवणार आहोत.
तर तेवढ्यात
तेवढ्यात आलेलं होतं माझं पार्सल आणि एवढी फास्ट सर्व्हिस आहे की काल मागवलेलं लगेच दुसऱ्या दिवशी पार्सल आलेलं होतं.
आणि
पार्सलमध्ये मी मागवलेलं होतं ब्लूटूथ, कारण की माझं अगोदरचं थोडं खराब झालेलं होतं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
म्हणून.
भेटू आपण लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.